नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे समुद्र किनाऱ्यावरील ती भयंकर रात्र. कथेचे मूळ नाव आहे लाईट हाऊस. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. रोजच हिची कटकट, कसली शांतता म्हणून नाही. एक तर ऑफिसात राब राब राबायचं, त्या गेंड्याचं तोंड असणाऱ्या बॉसशी बोलणी खायची आणि घरी आलं की ही सुरू. किती समजावलं हिला, पण ही मात्र जैसे थे. लोक रोज दारू पिऊन घरी येतात आणि बायका पोरांना मारतात, धिंगाणा घालतात. इतर बायकांना घरी सासू सासऱ्यांचं सुद्धा करावं लागतं, पण हिला मात्र एका गोष्टीचाही त्रास नाही. तरी सुद्धा हिचं तोंड मात्र लोहाराच्या भात्याप्रमाणे सदैव चालू असतं. हिचा प्रॉब्लेम काय आहे तेच समजत नाहीये. कुठून बुद्धी सुचली आणि लग्न केलं हिच्याशी. ब्रह्मचारी राहिलो असतो तर जास्त सुखी झालो असतो, असे असंख्य विचार वेदांतच्या मनात येत होते. वेदांत साने अंदाजे तिशीचा एक नवविवाहित युवक. त्याच्या लग्नाला जेमतेम वर्ष झालं होतं. त्याची पत्नी आरती जरा कटकट करणारी होती. प्रत्येक गोष्टीत तिला स्वतःचं खरं करायची सवय होती. त्यातच तिचा पझेसिव्ह स्वभाव. भरीसभर म्हणजे घरी दुसरं कुणी जाणतं जबाबदार माणूस नाही. हे दोघेही काहीसे अल्लड स्वभावाचे. त्यामुळे काय बरोबर ऐवजी कोण बरोबर हे ठरवण्याच्या नादात सुरू झालेला संवाद कधी कधी हळूहळू वादाकडे सरकत असे. याच कारणानं हल्ली सुखी संसारातलं सुख कुठेतरी गायब झालं होतं आणि उरला होता फक्त संसार. आजही अशाच एखाद्या फालतू कारणावरून खटका उडाला होता. रात्री दहाच्या सुमारास वेदांत घरातून बाहेर पडला होता. रस्त्यानं पावले उचलत असला तरी त्याचं लक्ष मात्र रस्त्यावर नव्हतं. त्याच्या डोक्यात वणवा पेटला होता. त्याचं आणि त्याच्या पत्नीचं म्हणजेच आरतीचं भांडण झालं होतं. म्हणजे तसं हे काही नवं नव्हतं. भांडणं ही रोजचीच होती, पण आज जरा जास्तच वाद झाला होता. त्यामुळेच डोकं फिरल्यानं वेदांत घरातून बाहेर पडला होता.
तो रस्त्याने तरातरा चालत असला तरी त्याला काही दिशा नव्हती. कुठं जायचं असं काही ठरलं नव्हतं. तो खरं तर या भांडणापासून दूर जाण्यासाठी निघाला होता, पण भांडण हे त्याच्या डोक्यात होतं हे कदाचित त्याला कळत नव्हतं. त्यामुळे घरापासून चांगला किलोमीटरभर लांब येऊन सुद्धा तो अजूनही मेंटली घरातच होता. तोंडाने अस्पष्ट बडबडत तो त्या निर्जन रस्त्याने चालला होता. आता हवेत किंचित गारवा जाणवू लागला होता. रस्त्यावरून जाणारी तुरळक वाहनं सोडली तर रस्ता निर्जन होता. पण या साऱ्याकडे लक्ष द्यायला वेदांत भानावर कुठे होता. आपल्याच तंद्रीत तो चालत होता. घरापासून आता तो चांगला दीड दोन किलोमीटर दूर आला होता. शहराच्या वस्तीपासून दूर होत आता त्याची पावले समुद्र किनाऱ्याकडे वळाली. रस्ता सोडून तो अनावधानाने किनाऱ्याकडे वळाला. तिथे असणारा उंच वर्तुळकार दिवा फक्त एक मिणमिणता उजेड फेकत होता. बहुधा तो बिघडला होता. त्यामुळे रस्ता सोडून किनाऱ्याकडे सरकताना अंधार अधिकच गहिऱ्या झाल्याचा भास होत होता. फेसाळत्या लाटा जरी दिसत नसल्या तरी लाटांचा खळखळाट मात्र पुढे पुढे सरकताना अधिक तीव्र वाटत होता. आणि इतक्यात तो थांबला. त्याच्या डोक्यातील मघापासून सुरू असलेलं विचारांचं चक्र थांबलं आणि त्याची जागा आता भयानं घेतली. आपण रागाच्या भरात एका चुकीच्या ठिकाणी आलो आहे हे त्याच्या लक्षात आलं. तो जरी या शहरात वर्षभरापूर्वी आला असला तरी या किनाऱ्याबद्दल तो ऐकून होता. हा किनारा हॉन्टेड बीच म्हणून प्रसिद्ध होता. इथे बऱ्याच जणांनी आत्महत्या केल्या असल्याचं त्याच्या ऐकिवात होतं. असल्या भुताटकीच्या गोष्टींवर त्याचा विश्वास नसला तरी त्या मिट्ट अंधारात मनाच्या एका कोपऱ्यात भीती घर करू लागली होती. इतक्यात त्याचं लक्ष किनाऱ्यालगत तो उभा असलेल्या ठिकाणापासून अंदाजे दोन किलोमीटर दूर असलेल्या लाईट हाऊसकडे गेलं. एवढं दूर असून सुद्धा ते लाईट हाऊस अस्पष्ट का होईना पण दिसत होतं. त्याच्या वरच्या टोकाशी असलेला प्रकाश झोताचा दिवा सुस्थितीत होता आणि तो तीव्र प्रकाश टाकत फिरत होता. तो लाईट हाऊस वापरात असेल याची वेदांतला कल्पनाच नव्हती. तसा तो दिवसा या किनाऱ्यावर बऱ्याचदा आला होता, पण रात्री येण्याची ही त्याची पहिलीच वेळ होती. त्या लाईट हाऊसचा तीव्र प्रकाश गोल फिरत वेदांत बसलेल्या जागेवरून पुढे सरकत जात होता. पण तो प्रकाश दूरवरून येत असल्याने त्याची तीव्रता मात्र कमी वाटत होती. किनारा आणि काहीसं समुद्राचं पाणी यांच्यावरून फिरत तो लाईट हाऊसचा प्रकाश वेगाने पुढे जात होता.
पूर्ण गिरकी मारून तो परत वेदांतकडे यायला त्या प्रकाशाला अंदाजे तीन एक मिनिटे लागत होती. हा अंधार उजेडाचा खेळ पाहत वेदांत तिथेच बसून राहिला. त्याला याची गंमत वाटत होती. त्याच्या मनातील भीतीसुद्धा काहीशी कमी झाली होती. तो लाईट हाऊसचा प्रकाश किनाऱ्यावरून फिरून जात असताना त्या प्रकाशात त्याने एक वार किनारा न्याहाळला. तिथे चीट पाखरू सुद्धा नव्हतं. वेदांत आता त्या भयानक वातावरणाला काहीसा सावरला होता, कारण तिथे एक शांतता होती जी त्याला घरी मिळत नव्हती आणि हे हॉन्टेड बीच वगैरे फक्त अफवाच असाव्यात याची त्याला आता खात्री वाटू लागली होती. मंद वाहणारा थंडगार वारा त्याला मोहित करत होता. बऱ्याच दिवसानंतर तो असा एकटा होता. त्याला जणू स्वतःची सोबत आवडू लागली होती. आकाशातील ताऱ्यांची मैफिल बघत थंडगार वाऱ्यात तो बसून होता. समुद्राच्या लाटांशिवाय तिथे बाकी कसलाही आवाज येत नव्हता. आणि इतक्यात समुद्राकडे तोंड करून बसलेल्या वेदांतला रस्त्याकडील बाजूकडून अचानक एक पुरुषी आवाज आला, कोण आहे? कोण आहे तिथे? मागील अंधारात काहीही स्पष्ट दिसत नसलं तरी अंदाजे वीस फूट अंतरावर उंचीपुरी मानवी आकृती उभी होती. वेदांत त्या प्रकरणाने काहीसा दचकला आणि जवळजवळ ओरडलाच, तुम्ही कोण? त्यावर त्या आकृतीचा आवाज आला, मी रिक्षेवाला. ती बघा, तिथे माझी रिक्षा उभी आहे. पण तुम्ही इथे एकटेच अंधारात का बसला आहात? मी रिक्षा उभी करून लघवी करायला उतरलो होतो आणि त्या लाईट हाऊसच्या उजेडात मला तुम्ही दिसलात. कशाला थांबला इथे? हा किनारा चांगला नाहीये, माहीत नाही वाटतं तुम्हाला. उगीच इथे थांबू नका, निघा घराकडे. त्या रिक्षेवाल्याचा उद्देश चांगला होता, पण वेदांतला त्याची तंद्री भंग झाल्याने राग आला होता. त्यानं काहीशा उद्धट सुरात उत्तर दिलं, हे बघा, मी आधीच वैतागलो आहे. जरा एकांत हवा आहे म्हणून मी इथे बसलो आहे. तुम्ही इथून गेलात तर फार बरं होईल आणि बरं वाईट माझं मी बघून घेईन, त्याची काळजी तुम्ही करू नका. त्यावर तो रिक्षेवाला चिडक्या सुरात म्हणाला, चूक झाली, भल्याचा जमानाच राहिला नाही राव, बसा रात्रभर इथेच. इतके बोलून तो हळूहळू चालत निघून गेला. चालण्याच्या वेगावरून तो एक वृद्ध इसम वाटत होता. हळूहळू चालत तो आपल्या रिक्षेजवळ पोचला. रस्त्यावर उभ्या आपल्या रिक्षात बसून त्यानं हँडल ओढलं आणि भरधाव वेगाने तो तिथून निघून गेला.
मान मागे वळवून वेदांत हे सर्व पाहत होता आणि तो स्वतःशीच पुटपुटला, बघेल तो अक्कल वाटत सुटलाय. एवढी हौस असेल तर थोडी अक्कल जरा माझ्या बायकोला द्या म्हणाव. मला अक्कल शिकवतोय. काही क्षण विचलित झाल्यावर तो पुन्हा त्या गोल फिरणाऱ्या उजेडाचा मागोवा घेऊ लागला. आता रात्रीचे बारा वाजून गेले होते. आता हवेत चांगलाच गारवा जाणवत होता. रस्त्याकडे नजर टाकता आता तुरळक वाहने सुद्धा नजरेस पडत नव्हती. सारं शहरच गाढ निद्रेत गेल्याचा भास होत होता. वेदांत आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होता आणि इतक्यात त्या लाईट हाऊसचा प्रकाश किनाऱ्यावरून त्याच्याकडे येऊ लागला. अनावधानाने त्याचं लक्ष त्या उजेडाकडे गेलं. किनाऱ्यावरून झरझर सरकत तो उजेड त्याच्याकडे झेपावत होता आणि अचानक त्या उजेडात त्याला काहीतरी येत असल्याचा भास झाला. काहीतरी होतं, विचित्र आकाराचं, आणि अचानक ते जे काही होतं ते गायबही झालं. आपण नक्की काय पाहिलं? नक्की काही होतं का तरी, का भास होता? वेदांत जणू बसल्या जागीच गोठला. त्याचं डोकं बधीर झालं होतं. त्यानं मोबाईलचा टॉर्च सुरू केला आणि त्या दिशेने पाहू लागला. किनारा शांत होता. आपल्याला भासच झाल्याची त्याची खात्री झाली आणि इतक्यात पुढे सरकत गेलेल्या लाईट हाऊसच्या उजेडात त्याला पाण्यात कुणीतरी बुडताना दिसलं.
वाचवा, वाचवा!
असा आवाज येऊ लागला. ती एक स्त्री असावी असा अंदाज त्या ओझरत्या उजेडात वेदांतने आधीच बांधला होता आणि आता या आवाजाने त्याची खात्री झाली होती. नक्की बाईच असावी की आणखी कुणी? छे छे, काहीतरीच काय विचार करतोय मी. बाईच असेल ती, भूत थोडी येणार आहेत. मघापासून निवांत बसलोय आपण, काहीही धोका नाहीये इथे. नक्कीच ही बाई माझ्यासारखी कुणाशी तरी भांडून घरातून निघून आली असावी. बिचारी हलक्या डोक्याची असेल म्हणून असलं टोकाचं पाऊल उचललं असावं. पण आता ती घाबरली असावी. माणसानं जीव देण्याचा कितीही विचार केला तरी शरीर शेवटपर्यंत आपलं अस्तित्व राखायचा प्रयत्न करतच, असे विचार वेदांत करत होता. इतक्यात त्या बाईचा आवाज तीव्र होऊ लागला. अरे यार, आपण इथे वेळ घालवू आणि ती बिचारी तिथे मरून जाईल, असा विचार करत वेदांत उठला आणि तो त्या बाईच्या दिशेने झेपावला. अंधाराला सावरलेल्या त्याच्या डोळ्यांना त्या बाईची धडपड अस्पष्ट दिसत होती. तो आता पाण्यात उतरून पुढे पुढे सरकू लागला. त्या बाईचा आवाज आता अधिक अधिक तीव्र होऊ लागला होता.
वेदांत आता छाती एवढ्या पाण्यात पोचला होता. प्रत्येक लाटेसोबत तो चांगलाच हेलकावे खात होता. ती बाई अंदाजे पाच फूट अंतरावर गटांगळ्या खात होती, मदतीसाठी आकांत करत होती आणि इतक्यात लाईट हाऊसचा उजेड त्या दोघांवरून सरकू लागला आणि समोरील दृश्य पाहून वेदांतच्या काळजात धस्स झालं. त्या पाच सहा सेकंदाच्या प्रकाश झोतात त्यानं पाहिलं, त्याच्या समोर पाण्यात बुडणारी ती बाई आता त्याच्याकडे बघून हसत होती. तिचं संपूर्ण शरीर हे शेवाळलेलं आणि पाण्याने फुगलेलं वाटत होतं. त्या फुगून टम्म झालेल्या शरीरावर ठिकठिकाणी जखमा होत्या आणि आता ती बाई अंधारात त्या पाण्यात स्तब्ध उभी होती. लाईट हाऊसचा उजेड केव्हाच निघून गेला होता. हा बिभत्स नजारा पाहून वेदांतचं सारं शरीर त्या थंड पाण्यातही गरम झालं. त्याचे कान तापू लागले, कपाळावर घाम जमा झाला आणि प्रसंगावधान राखून त्याने वेगाने पावले मागे वळवली. पण आता अचानक ती बाई त्याच्या अगदी मागेच एक फुटावर उभी असलेली त्याला दिसली. वेदांतला काही समजायच्या आत तो त्या थंडगार पाण्यात खाली खेचला गेला. त्या हैवानी ताकदीपुढे त्याचा प्रतिकार अगदीच फोल ठरत होता आणि पुढील काही क्षणात वेदांतला चिरनिद्रा प्राप्त झाली. सकाळी बीचवर जॉगिंगला आलेल्या एका गृहस्थांना किनाऱ्याला एक प्रेत आढळून आलं आणि त्यांनी पोलिसांना पाचारण केलं. पोलीस आले, पंचनामा सुरू झाला. बघता बघता चांगलीच गर्दी उसळली. गर्दीतले लोक मेलेल्या व्यक्तीचं वय पाहून हळहळ व्यक्त करत होते. त्या गर्दीत काल रात्रीचा तो रिक्षेवाला सुद्धा होता. काल माझं ऐकलं असतं तर ही वेळ आली नसती, तो स्वतःशीच पुटपुटला. पण त्याची ती पुटपुट शेजारील कॉन्स्टेबलने ऐकली आणि त्याने त्या रिक्षेवाल्याला सब इन्स्पेक्टर समोर हजर केलं. सब इन्स्पेक्टर आपल्या करड्या आवाजात त्याला विचारू लागला, काय माहितीये तुला? खरं खरं सांग. त्यावर तो रिक्षेवाला म्हणाला, साहेब, हा कोण आहे मला माहीत नाही, पण काल रात्री मी ह्याला ह्याच ठिकाणी बसलेलं पाहिलं होतं. त्याने रात्री घडलेला सर्व प्रकार सब इन्स्पेक्टरला कथन केला. जबाब नोंदवायला डिव्हिजनला ये असं सांगून ते प्रेत उचलून ते ॲम्ब्युलन्समध्ये टाकून पोलीस निघून गेले. आणि हे संपूर्ण संभाषण ऐकत उभी असलेली एक पत्रकार मुलगी लगबगीने गर्दीतून पुढे झाली आणि त्या रिक्षेवाल्याला रात्री घडलेला प्रकार पुन्हा कथन करण्याची तिने विनंती केली. रिक्षेवाल्याचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकून मग ती पत्रकार विचारू लागली, भाऊ, पण हा बीच म्हणजेच ही जागा चांगली नाहीये असं तुम्हाला का वाटतं? लोकांनी इथे सुसाईड केले आहेत म्हणून? त्यावर तो वयस्कर रिक्षेवाला हसला आणि म्हणाला,
मॅडम, तुम्हाला पटलं तर बघा, पण ही जागा फक्त लोकांनी जीव दिल्यानं शापित नाहीये. इथे एक जाळं आहे, मृत्यूचं जाळं, आणि ते कित्येक वर्षांपासून अस्तित्वात आहे. कालचा तो तरुण या जाळ्यातच अडकला आणि त्याच्या आधी अडकलेली एक विवाहित बाई काल सुटली असावी. आता तो तरुण वाट पाहत बसेल आपल्या सुटकेची. त्यासाठी त्याला शिकार करावीच लागेल. शिकार केल्यावर त्या शिकार झालेल्या जीवाला इथं अडकवूनच त्याला स्वतःची मुक्ती करता येईल. त्यासाठी अशाच एका वाट चुकलेल्या भटक्या जीवाची त्याला शिकार करावी लागेल. आणि सारं जग मात्र याला आत्महत्या असं गोंडस नाव देऊन मोकळं होईल.
त्यावर आश्चर्याने आणि काहीशा अविश्वासाने ती पत्रकार विचारू लागली, अहो पण बाबा, तुम्हाला हे सर्व कसं माहीत? त्याबरोबर तो रिक्षेवाला किंचित हसत म्हणाला,
पुनर्जन्मावर तुमचा विश्वास आहे का मॅडम?
त्यावर ती पत्रकार मानेनेच नाही असं म्हणाली.
मी भोगलंय हे सगळं,
असं म्हणत तो आपल्या रिक्षेकडे चालू लागला. ती मुलगी त्याला आवाज देत होती, देत राहिली, पण त्याला मात्र तिच्याशी बोलण्यात कसलंही स्वारस्य नव्हतं. काहीच क्षणात तो सुद्धा तिथून गायब झाला. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद.
सबस्क्राईब करा at storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.